शेतकऱ्याशी प्रामाणिकपणा आणि इमानदारीने त्या ठिकाणी शेतकऱ्यांची सेवा करत राहू, तीच खऱ्या अर्थाने वसंतराव नाईक साहेबांना मनापासून श्रद्धांजली असेल. मी निश्चितपणे मुख्यमंत्री साहेब का आले नाही, इंद्रनील भाऊंनी याचा उल्लेख केला आणि अतिशय आनंदाची बाब आहे की महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल त्या ठिकाणी देशाचे उपराष्ट्रपती होण्यासाठी त्या ठिकाणी जात होते आणि त्यांना मुख्यमंत्री म्हणून एक प्रोटोकॉल म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब असतील, दोन्हीही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील आणि आदरणीय अजितदादा पवार असतील, एक प्रोटोकॉल म्हणून तिघही त्या ठिकाणी त्यांना देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी शुभेच्छा देऊन त्यांना सन्मानाने त्या ठिकाणी सेंड ऑफसाठी थांबले. परंतु एवढं मात्र निश्चितपणे सांगतो की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या सर्वांच्या पाठीमागे आहे, शेतकऱ्याच्या पाठीमागे आहे आणि ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमागे आहे. म्हणून मागच्या काही काळामध्ये संजय भाऊ देखील उल्लेख करतील की तीस लाख घरं त्यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडून त्या ठिकाणी मंजूर करून आणलेले आहेत आणि ती खऱ्या अर्थाने सामान्य माणसाची सेवा आहे असं मला वाटतं. आणि कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये जे चांगले कामं केलेले आहेत, नाईक साहेबांचा स्वभाव एवढा प्रेमळ होता. नाईक साहेबांनी चार कृषी विद्यापीठाची स्थापना केली. नाईक साहेबांनी शेतीवर अतोनात प्रेम केलं. नाईक साहेबांनी मुंबईच्या वर्षा बंगल्याचं नाव वर्षा ठेवलं. जर महाराष्ट्रामध्ये त्या जुलै महिन्यात पाऊस पडला तर नाईक साहेब स्वतःच्या खिशातून पैसे काढून पेढे वाटायचे, शासनाच्या पैशाने पेढे नाही वाटले. हा नाईक साहेबाचा इतिहास आहे. आणि नाईक साहेबांचा प्रामाणिकपणा, मग तो शेतकऱ्याचे असो किंवा राजकारणामध्ये राहणारा आपल्या पक्षश्रेष्ठींची असो, हल्लीच्या राजकारणात केस वेगळी आहे, पण बापू आपल्याला सांगतो, संजू भाऊ, कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांना त्या काळामध्ये इंदिराजींनी सांगितलं होतं की मुख्यमंत्रीपदी कायम राहायचं असेल तर यशवंतराव चव्हाण साहेबाचा साथ सोडा, परंतु या आपल्या भूमिपुत्रांनी, आपल्या शेतकरी पुत्रांनी मुख्यमंत्रीपद सोडलं पण यशवंतराव चव्हाण साहेबाची साथ सोडली. असा त्या नाईक साहेबाचा इतिहास आहे आणि तोच वारसा घेऊन इंद्रनील असेल, मी असेल, ययाती असेल, आम्ही प्रामाणिकपणाने काम करत आहोत. जिथे राहू प्रामाणिकपणाने राहू, परंतु.